बेधडक आणि रोखठोक बोलण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या अजित पवारांनी आजही एक असंच धाडसी विधान केलंय, पण चूक लक्षात आल्यावर मात्र अजितदादांनी सारवासारव केली आहे. शरद पवार 4 वेळा मुख्यमंत्री होऊनही बारामतीमध्ये आरटीओचं कार्यालय आलं नाही, पण मी उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ते सुरू झालं असं वक्तव्य अजितदादांनी केलं. पण लगेचच झालेली चूक त्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी चूक सुधारली. त्यामुळे प्रत्येक भाषणाच्या सुरुवातीला व्यवस्थित बोलायचं असं ठरवतो म्हणत स्वतःवरही त्यांनी कोटी केली आहे. Akluj मध्ये आयोजित राष्ट्रवादी कार्यकर्ता मेळाव्यात अजित पवार बोलत होते.
मला आठवतंय, बारामतीमध्ये चार चार वेळेला मुख्यमंत्री पवार साहेब असताना त्या काळामध्ये पवार साहेबांना आरटीओचं कार्यालय करता आलं नाही, पण दादांनी Akluj मध्ये आरटीओचं कार्यालय केलं. मग नंतर म्हणलं राव तिकडं आरटीओ कार्यालय झालं, मग मी उपमुख्यमंत्री झाल्यावर बारामतीला तुमच्या नंतर आम्ही ते आरटीओ कार्यालय केलं. हे खरं आहे ना? कदाचित पवार साहेबांना राज्याची देशाची जबाबदारी असल्यामुळं साहेब इतक्या बारकाईनं बघू शकले नसतील, नाहीतर उद्या हेडलाईन अजित पवार शरद पवारांवर घसरला. मी आपलं खरं ते सांगायला जातो, माझ्या मागं बिनकामाचं काहीतरी काहीतरी चाललं असतं. तरी प्रत्येक वेळेला भाषणाच्या आधी म्हणतो आता व्यवस्थित शब्द बोलायचा बाबा, आणि मग सुरुवात करतोय. मित्रांनो, याचा गमतीचा भाग जाऊ द्या.